प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यामध्ये एक नवीन आशेचे किरण घेऊन येत असतो. फक्त आपल्याला त्या संधीचं सोनं करायचं असतं. मी पूनम स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला आज उन्हाळी झटपट आणि इझी आणि साध्या सोप्या पद्धतीने करता येणारी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे शाबूच्या पापड्या. त्यासाठी मी या वाटीने तीन वाटी शाबू घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ घेतलेले आहेत आणि ते रात्रभर भिजवण्यासाठी ठेवणार आहे.
एक किलो शाबू घेतलेला आहे.
त्यासाठी पहिल्यांदा मी काय केलेलं आहे तर तो शाबू स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यातून पूर्ण ते घाण पाणी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी तीन वाटी शाबू घेतलेला आहे. त्या वाटीने जवळजवळ एक किलो शाबू होता आणि त्याच्यात सहा वाटी पाणी घातलेलं आहे आणि रात्रभर आपला शाबू अशा प्रकारे छान टमटमीत फुगलेला आहे आणि तो इझिली कसा स्मॅश होतोय ते पहा. त्यानंतर काय केलं तर ते पूर्ण पाते पातेलं परातीमध्ये खाली करून घेतलं आणि हाताने असं स्मॅश करून घेत होते, कारण मला पूर्ण अख्खे अख्खे शाबू त्या भातवड्यामध्ये किंवा शाबूच्या पापडीमध्ये नको होते. तर ते असं विरघळल्यासारखं हवं होतं, म्हणजे पातळ पूर्ण सालपापडी टाईप. त्यासाठी मी त्याला स्मॅश करून घेतलं आणि गॅसवरती दुसऱ्या पातेल्यामध्ये मी टोटल सहा वाटी पाणी गरम करायला ठेवलं. ते पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि ते पाणी गरम झाल्यानंतर म्हणजे जवळजवळ उकळायला आल्यानंतर त्यामध्ये जो स्मॅश केलेला जो शाबू आहे हाताने तो त्याच्यामध्ये पूर्णपणे असा घालून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये अशा प्रकारे तो पूर्ण टोटल शाबू घातला आणि हे तुम्हाला कंटिन्युअसली हलवायचं आहे. त्याच्यात शाबू घातल्यानंतर तुम्हा तुम्हालाही सुरुवातीला पाणी पांढरं दिसत असेल, तुम्हाला वाटलं असेल काही विचित्र दिसते, परंतु जसा जसा तो शाबू शिजत जातो आणि आपलं पीठ तयार होत जातं, म्हणजे शाबूच्या पापड्यांसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार होत जातं, तसा तो शाबू ट्रान्सपरंट दिसू लागतो. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक ठेचून घेतलेली मिरची त्यामध्ये घातली, कारण हे स्पायसी खूप छान लागतं. आणि तशाच प्रकारे मी छोटे एक दोन तीन बटाटे खिसून घेतले, एकदम बारीक खिसून घेतलेले. आणि हे पूर्ण मिश्रण एकत्र झाल्यानंतर मीठ आणि मिरचीचं त्याच्यामध्ये मी तो बटाट्याचा किससुद्धा घालून घेणार आहे. त्यासाठी तुम्ही आधीच ते सुरुवातीला किसून घ्या. तो एकदम बारीक असेल तर छानच, कारण मोठा असेल आणि शाबूमुळे त्याचा कलरही चेंज होतो. अशा प्रकारे त्याच्यात ते मिक्स करून घेतलं आणि जसं हे पंधरा वीस मिनिटामध्ये हे आपलं पूर्ण टोटल शिजून जातं. शाबू कसा ट्रान्सपरंट दिसतोय ते बघा आणि कन्सिस्टन्सी अशीच हवी, म्हणजे कागदावरती ते प पसरणार नाही. आप आता अशा प्रकारे वरती खाली चटई आणि त्यावरती तो प्लॅस्टिकचा कागद अंथरला उन्हाळी आणि त्यानंतर त्याच्यावरती अशा प्रकारे शाबूचे पापड घालायला सुरुवात केली. आपले शाबूचे पापड इकडे तिकडे अजिबात पसरत नाही आहेत, किती मस्त प्रकारे ते एकाच जागेवरती स्थिर करून राहिलेले आहेत. आणि अशा प्रकारे टोटल शाबूचे पापड घालून घेतले आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना पलटी केलेलं आहे, त्याच दिवशी पलटी नाही केलेलं. आणि अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी त्यांना पलटी करून उन्हात घातलेलं आणि चार पाच वाजताच्या सुमारास किती मस्त दृश्य आहे ते बघा. तर दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे ते वाळून खडखडीत तयार होतं. जास्तीत जास्त तुम्ही याला दोन किंवा तीन उन्हं देऊ शकता. म्हणजे काय होतं तर ते वर्षभर चांगल्या प्रकारे टिकून राहतं. आणि मिठाचं प्रमाण जास्तही करू नका आणि क जास्त केलं तर ते खारट लागतं, मग मीडियमच असावं. आणि अशा प्रकारे तळल्यानंतर ते किती मस्त फुलतायत बघा आणि दुप्पट फुलतायत जवळजवळ. आणि टेस्टला तर खूप छानच झालेले, मीठ तिखट सगळं समान प्रमाणात होतं. आणि तुम्हाला हे पूर्ण तांदळाच्या पापडीसारखे वगैरे पांढरे शुभ्र दिसत असतील आणि तोंडात विरघळणारे आहेत, अख्खे शाबू दिसत नाही आहेत आणि मस्त तोंडात टाकले की लगेच विरघळत आहेत. आणि आवाजही किती मस्त येतोय त्याचा, खडखडीत वाळलेले आणि कुरुम कुरुम लागतायत. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा आणि कमेंट.